नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात पुन्हा एकदा वादळी पावसाची शक्यता, सतर्क रहा. निसर्ग धारण करतोय रौद्र रूप. राज्यात पुन्हा जोर धरणार पाऊस. कोणकोणत्या भागांना बरसणार तडाखा, पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. नैऋत्य मोसमी वाऱ्याचा वेग मंदावलेला असतानाच मागील अठ्ठेचाळीस तासांमध्ये राज्याच्या कमाल तापमानात वाढ होताना दिसली. मुंबई शहर आणि उपनगरांसह कोकणातील काही भागांमध्ये आर्द्रतेचं प्रमाण वाढल्यानं उष्मा अधिक जाणवू लागला. पुढील चोवीस तासामध्ये मात्र हे चित्र पुन्हा बदलणार असून राज्यात निसर्ग काहीसा रौद्र रूप धारण करताना दिसेल, ज्यामुळं पुढचे काही दिवस राज्याला वादळी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. विश्रांतीवर असणारा पाऊस पुन्हा एक कमबॅक करत असताना पुढचे दोन ते तीन दिवस पाऊस नागरिकांच्या अडचणींमध्ये भर टाकताना दिसेल. वादळी पावसाच्या धर्तीवर राज्याच्या काही भागांना हवामान विभागानं येलो अलर्ट देत नागरिकांसह यंत्रणांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. पाऊस धीम्या गतीनं का असेना पण पुन्हा सक्रिय झाला असून सध्या काही त्याचं प्रमाण वाढताना दिसत आहे, ज्यामुळं राज्यातील सव्वीस जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला असून राज्यात या आठवड्याच्या शेवटी वादळी पाऊस होणार असल्याची माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिली आहे. वादळी पावसाचा मारा प्रामुख्यानं कोकणातील ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरीमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपातील पावसाची हजेरी असेल, तर पश्चिम महाराष्ट्रात सातारा, सांगली, पुण्यासह सोलापूर आणि राज्याच्या घाट क्षेत्रामध्ये पावसाची जोरदार हजेरी असेल. तिथं मराठवाडा आणि विदर्भासह उत्तर महाराष्ट्रात नाशिक पट्ट्याला लागून वादळी पावसाचा मारा सोसावा लागणार आहे. तसेच गोंदिया, भंडारा, नंदुरबार, लातूर या भागात मात्र हवामान कोरडं राहणार असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. राज्यात येत्या तीन दिवसात पुन्हा वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि पाऊस कोसळणार असल्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगरसह तब्बल तीस पेक्षा अधिक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. राज्यातील हवामान पुन्हा एकदा बदलण्याची चिन्ह आहेत.
I am डीने दिलेल्या माहितीनुसार येत्या तीन दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वाऱ्यासह मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाट हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याने राज्यातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, धाराशिव तसेच विदर्भात नागपूर, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या सर्व जिल्ह्यात हवामान विभागाने पावसाचा अलर्ट जारी केला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.